अहो, चले जाओ फक्त इथं होणार नाही, चले जाओ उत्तर मध्ये सुद्धा होणार आहे. तिथं वातावरण नाही भारी झालंय, तिथं मशाल येणार आणि इथं काय येणार? काय येणार? पण मी तुम्हाला विनंती करतो, अनेक लोक इथं दबंगगिरी दाखवतील, बूथवर ताबा घेण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला अडचण आणण्याचा प्रयत्न करतील, उगाच कारवाई करण्याचा प्रयत्न तिथे करतील. पण दबंगगिरीची जी आजची परिस्थिती आहे ना, आपल्या या तालुक्यामध्ये IT centre जसं आलंय ना, आले का नाही? IT centre मध्ये कोण बसतं माहित नाही, पण खोटं IT centre आहे. तसंच इथली दबंगगिरी सुद्धा खोटी आहे. आणि तुम्ही जर एकत्रित आला तर दबंगगिरीला उत्तर तुम्हीच म्हणजे सामान्य लोक हे देऊ शकतात. इथे MIDCचा प्रश्न आहे. पवार साहेबांनी हे जे खासदार आहेत ते काय म्हणतात, राधाकृष्ण विखे पाटील साहेब काय म्हणतात, पवार साहेबांनी या भागामध्ये काय आणलं? मला त्यांना एवढंच सांगायचं, गेल्या 50 वर्षामध्ये तुम्ही इथं काय आणलं तेवढं फक्त सांगा. इथं तुम्हाला मेडिकल कॉलेज आणता आलं नाही का? कारण तुम्हाला प्रायव्हेट मेडिकल कॉलेज तिथं पाहिजे होतं. अहो, इथं प्रत्येक MIDC जर कोणामुळे आले असेल तर आदरणीय पवार साहेबांमुळे आले आणि काँग्रेसचं सरकार असताना पवार साहेबांनी त्यावेळेस पाठपुरावा केला होता. तर मग उगाच हवेतल्या गप्पा आता बंद करा. तुम्ही ज्या ज्या गावामध्ये जाता तिथं तुम्हाला लोक नाकारतायत, कुठेतरी समजून घ्या. आणि तुम्हीच आता म्हणलेला की ह्या भागामध्ये फक्त तुतारीच वाजणार आणि हीच आजची परिस्थिती आहे.